चाललो आहे आता जवळजवळ. आता आज वेळ झाला खरं, आज जरा जास्त वेळ झाला. आणि आजचा विषय आहे पैसा. पैसा किती महत्त्वाचा आहे किंवा पैशानं काय होते किंवा पैसा काय. तर मला एक म्हणजे सगळ्यात आधी चुकीचं वाटतं की पैसा मिळवायचं किंवा पैशाचा धडाच नाही आहे आयुष्यात आपल्या, म्हणजे शिक्षणात म्हणा किंवा कुठं. आणि हे कधी कळते? ज्यावेळी आपल्याला एक्सपिरियन्स येतोय, पैशाची गरज असते आणि पैसे नसतात, त्यावेळी ती पैशाची किंमत कळते, त्यावेळी पैशाचा रोल कळतोय. तर माझी पण अशीच वेळ होती, आज मला पैसे पाहिजे होतं म्हणून मी मेसेज केला होता म्हणजे लोकांना म्हणा किंवा मित्रांना असं. तर म्हणजे आता बघा, त्यांचं प्रॉब्लेम आहे त्यामुळे काही विषय नाही. आणि असं काय कुणाकडं पण असं इतके पैसे नसतात की असं मागितलं लगेच दिलं. पण तरी पण सांगायचं म्हणजे काय, पण ती मला एक पिरियड देते की बाबा एवढ्या एवढ्या दिवसांनी मिळतील किंवा असं असं. तर मी म्हणजे ती कारणं पण मला सांगायला की बाबा ह्यामुळं आत्ता पैसे नाही आहेत किंवा असा असं विषय आहे. त्यामुळे कळतंय काय की म्हणजे आपण म्हणा किंवा हे म्हणजे आपण एकाच सोर्सवर डिपेंड राहतो. जसं की काय काय जण म्हणाले की पेमेंट झालेलं नाही, पेमेंट झाल्यावर देतो. म्हणजे फक्त काही काही जणांचा जे सोर्स आहे ते फक्त पेमेंटच आहे, बाकीचं काय नाही, असं आहे. म्हणजे आता हे प्रत्येकात आहे, पण ह्यातनं मी शिकायला लागलो. मी काय आता कुणाला नावं ठेवत नाही किंवा काय नाही सोडा, असा विषय आहे. त्यामुळं पैसा मिळवायला पाहिजे आणि त्यासाठी काय पण लागते ते करायला पाहिजे. आणि ते पैशाचं मोटिवेशन होतं म्हणून मी आता जवळजवळ अजून पाऊण तास आज एक्स्ट्रा बसलेला अभ्यास करतो. मिळवायला पाहिजे आणि त्यासाठी काय पण लागते ते करायला पाहिजे. आणि ते पैशाचं मोटिवेशन होतं म्हणून मी आता जवळजवळ अजून पाऊण तास आज एक्स्ट्रा बसलेला अभ्यास करतो. आणि जी कालचं पण पॉझिटिव्हिटी होती ती पण जरा डोक्यात होती, त्यामुळं म्हणलो जरा अभ्यास करूया, त्याशिवाय खरं नाही. नाहीतर म्हणलो असंच म्हणलो आपणाला कमी पैशात दिवस काढायला लागणार म्हणलो. आणि पुढं बघितलेलं तर स्वप्न मोठे आहे, तर त्यासाठी म्हणलो घासाय पण लागणार आहे तेवढं. आणि त्यामुळं म्हणलो गप बस अभ्यास कर, दुपारी म्हणलो पाहिजे तर उद्या झोप, पण जे टार्गेट आहे ते पूर्ण होऊ दे. आणि असा आयुष्यातला रिअल अनुभव आहे, ह्योच म्हणजे धडा शिकवतोय. पैशाबद्दल किती बी गुणगान कोण गाऊ दे किंवा आणि काय गाऊ दे किंवा कोण किती पण म्हणजे बिझनेस करा, हे करा, जोपर्यंत अशी गरजच नसते तोपर्यंत आपण काय करत नाही. मी करू का किंवा मी पैसे मिळवू कशासाठी जास्त, चाललंय ते चालू दे, असं चालत राहणार समजा जर असा काय अनुभव नसला तर. पण आता अनुभव आहे माझ्याकडे, त्यामुळं मला माझ्या पैशाची गरज काय किंवा कसं होते पैसे नसल्यावर, पैशामुळे कसं सगळं तटतंय. त्यामुळं जास्त पगाराचा जॉब पण आवश्यक आहे आणि त्याचबरोबर दुसरं पण काहीतरी साईड बाय साईड तोपर्यंत म्हणा किंवा त्यानंतर पण समजा जॉब जरी लागला तरी काय जॉबवरच नुसतं डिपेंड राहायचं नाही, तर बाकीचं पण काहीतरी पाहिजे. मेट्रो बंद आहे थोडा, 12ला गेले मेट्रो, वरती काय मेट्रो नाही. तर असं आहे, हे सांगायला लागली तुम्हाला. त्यामुळं नुसतं जॉबवर राहून चालणार नाही. 1 लाख पगार जरी झाला चालू तरी काय ते 1 लाखा भागून चालणार नाही. तर स्वप्न मोठे आहेत आणि ज्या लोकांनी मदत केली आहे त्यांना पण जर परत मदत करायची म्हणली तर आपल्याकडे तेवढे पैसे पाहिजे. तर असं आहे. तर हे रोड आहे, आणि जे आपण म्हणतो का नाही की ढगातनं किंवा हवेतनं गाड्या जाणार, रेल्वे जाणार, तर हे बघा की वरनं हवेतनं जाते म्हणा रेल्वे किंवा मेट्रो. ते पिलर आहे त्याचा. त्यामुळे माणूस जे पण म्हणतोय किंवा जे विचार करू शकतोय ते पण होऊ शकते, काय एवढा अडचण नाही. फक्त त्यासाठी घासायला पाहिजे राव, त्याच्यावर काय तयार म्हणजे होणार नाही. भांडी जर स्वच्छ पाहिजे तर ती घासायलाच पाहिजे. त्याच्याकडे बघून किंवा अजून काय होऊन ती भांडी स्वच्छ निघणार नाही. ती घासायला पाहिजे तर कुणी ना कुणी. आपली भांडी आहेत तर आपण घासायला पाहिजे. त्यामुळे घासूया भांडी आणि त्या UPSC एवढी पास होऊया. हे थोडक्यात मोटिवेशन आहे. जाऊन झोपणार जरा, आज झोप लागेल. आता चालणं पण जास्त झाले बरंच, लईच चालणं झाले. 500 मीटर जादा एक्स्ट्रा चालले, म्हणजे अर्धा किलोमीटर. जाऊन झोप लागेल चांगली. आणि उद्या उठाय पण पाहिजे, उद्या रविवार आहे. तिथे काय आहे, रविवार आहे म्हणून सुट्टी बिट्टी असले काय नाही आहे. पेपर आहे पुढं आणि मित्रांच्या पण अपेक्षा आहेत, आशा आहेत त्यावेळी, त्यामुळे त्या पूर्ण करायच्या आहेत सगळ्या आपणाला. आणि आता लेट ना आलोय तर कुत्री पण भुंकत आहेत बरं का. आणि कुत्री पण इथली लईच भुंकतात सोडा. आणि पायात शूज असते माझ्या, वाटते लात घालावी सोडा. लात घातल्यावर जबडा फाटेल, पण म्हणतोय नको उगाच मारायला नको कोण. त्यामुळे कुत्री पण अशा आयुष्यभर भुंकत असणार आहेत, लई लक्ष देत बसायला नाही. पुढं सट ढकलायचं आणि चलायचं पुढं, असा विषय आहे. हे बघा, ही कुत्री अशी आहे ती. हे लागते बघा ते <laughs> गाडीहून जायला आले की भुंकतात याला. कोल्हापुरात पण तेच आणि इथं पण तेच. त्यामुळे कुत्री काय त्यांचा गुण सोडणार नाही, लक्षात घ्या. लईच लेट झाला राव, 12:30 वाजल्यात.